भरलेल्या भात पिकाचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं हिरावून नेला. भात शेतीच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्या. अवकाळी पावसामुळं मुरगुडमध्ये भात पीक जमीनदोस्त होऊन भात पिकाला कोंब आलेत. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून भात शेतीच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पोचवलेलं भात पीक ठसाठस भरलं, कापायला आलं. दिवाळी झाली की मळणी करू म्हणून बळीराजा थोडा थांबला. आनंदानं पीक कापायला म्हणून शेतात गेला. पाहतोय तर काय, निर्दयी पावसानं यावर घाला घातला. शेतातलं उभं पीक भुईसपाट झालेलं पाहून त्यानं हंबरडा फोडला. हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं असा हिरावून नेला. हे चित्र एक दोघांच्या बाबतीत नाही तर कित्येक एकरात पाहायला मिळतंय. सहा महिने काबाड कष्ट करून पिकवलेला भात एका रात्रीत असा मातीला मिळालेला पाहून शेतकरी राजा हवालदिल झालाय. आता खायचं काय म्हणून डोकं धरून बसला. या नैसर्गिक संकटानं झालेल्या नुकसानीचा पंचनामा होऊन नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळाली पाहिजे अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. शासनानं सुद्धा तसे आदेश शासकीय यंत्रणांना द्यावेत आणि संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत करावी अशी अपेक्षा प्रसारमाध्यमातून व्यक्त होतीये. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे मुरगुड परिसरातील शेतकऱ्यांचे अनुदान पिकांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनाम्याचे आदेश देऊन शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, हीच आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.